Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल. मूळचे बेंगलोरचे असलेले कुवेतमध्ये नोकरी करतात. त्यांनी लोणी काळभोरमध्ये बंगला बांधला. बंगल्यातील बेडरूममध्ये फरशीखाली त्यांनी तिजोरीतील सोने ठेवले होते. चोरट्यांनी बंगल्यात प्रवेश करून नेमकी तिजोरी असलेली फरशी काढून तिजोरीतील 14,72,000 रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याचा प्रकार समोर आला. याबाबत स्टीफन विक्टर वलेरयन लास राडो यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना 29 जानेवारी रोजी रात्री 11:30 ते 1 फेब्रुवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या दरम्यान घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्टीफन हे मूळचे बेंगलोर येथील राहणारे आहेत. ते कुवेत येथे नोकरी करतात. त्यांनी काही वर्षांपूर्वी लोणी काळभोरजवळ बंगला बांधला. कुवेतवरून काही दिवस मुक्कामासाठी ते येथे येत असतात. कुवेतवरून येताना नियमानुसार जितके शक्य तितके सोने, सोन्याचे दागिने घेऊन ते येतात. बंगल्यात कोणी नसल्याने त्यांनी सोन्याच्या सुरक्षेसाठी मास्टर बेडरूममधील बेडच्या फरशीखाली खड्डा खोदून तयार केलेल्या तिजोरीमध्ये स्टीलच्या डब्यामध्ये सोन्याचे दागिने ठेवले होते. ते बाहेर गेले असताना कोणीतरी घराचा दरवाजा उघडून आत आला. त्याने घरातील मास्टर बेडरूममधील बेडच्या फरशीखाली खड्डा खोदून ठेवलेल्या तिजोरीतील स्टीलच्या डब्यातील 14,72,000 रुपयांचे दागिने चोरून नेले. ही चोरी कोणीतरी परिचित व्यक्तीने केली असल्याचा पोलिसांना संशय आहे. पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव तपास करतायत. Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.